किसान उद्योग समुहाचे सर्वच सामाजिक व शैक्षणिक उपक्रम स्तुत्य. आमदार सत्यजित देशमुख भाऊ. इस्लामपूर शहरासह ग्रामीण भागात सतत कार्यरत असणाऱ्या किसान उद्योग समुहाचे सर्वच उपक्रम स्तुत्य आहेत. किसान नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून गरजू व्यक्तींना मदत करणे, दरवर्षी विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार, शालेय विद्यार्थ्यांचा गुणगौरव यासह अनेक उपक्रम सतत राबवून सामाजिक कार्याचा वसा किसान नागरी सहकारी पतसंस्थेने जोपासलाय. सभासदांच्या सुख दुःखात पतसंस्था सहभागी असते, असं मत शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री सत्यजित देशमुख भाऊ यांनी व्यक्त केलं. इस्लामपूर शहरातील किसान नागरी सहकारी पतसंस्थेच्या 28व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी इस्लामपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक, संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे सहसचिव श्री विश्वनाथ डांगे बापू होते. तर आमदार श्री सत्यजित देशमुख भाऊ व समारंभाचे अध्यक्ष श्री विश्वनाथ डांगे बापू यांचा सत्कार मान्य श्री अशोकराव देसाई दादा यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. समारंभाचा अध्यक्ष माननीय श्री विश्वनाथ डांगे म्हणाले की, निरनिराळ्या परीक्षेत उत्तुंग यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव करण्याची परंपरा जोपासणारी एकमेव किसान नागरी सहकारी पतसंस्था आहे. या पतसंस्थेच्या सामाजिक कार्याचा आदर्श इतरांनी घ्यावा. यावेळी माननीय श्री संदीपदादा पाटील, दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सुतगिरणीचे चेअरमन श्री अमोल चौधरी यांचा सत्कार chairman Sachin Desai, vice chairman Bharat Kadam, सचिव रोहित खवळे यांच्या हस्ते करण्यात आला. स्वागत प्रास्ताविक चेअरमन सचिन देसाई यांनी केलं. इस्लामपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन श्री संदीपदादा पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री बजरंग कदम अण्णा यांनी केलं. शेवटी यावेळी सहकार भारतीचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीपराव जाधव, इस्लामपूर सर्वसेवा सोसायटीचे विश्वास शेवाळे, शंकरराव देसाई, संचालक जालिंदर कोळी, दत्तात्रय जाधव, बाळासो कोकाटे, तुकाराम नाळकर, धनाजीराव मोरे, विशाल काळुगडे, वंदना खोत, भाग्यश्री पाटील यांच्यासह सर्व सभासद, महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार श्री मनीष जाधव यांनी मानले.
Story of a bowler bowling to a batsman called life. म्हणजे जीवन नावाच्या असणाऱ्या बॅट्समनच्या विरोधात बॉलिंग करणारा हा झुंजार गोलंदाज आहे आकाशदीप. तसे तुम्ही झुंजार व्हायला पाहिजे, हे लक्षात घ्या. आई वडिलांनी तुम्हाला पंख दिलेले आहेत, आई वडिलांनी तुमच्या पंखामध्ये बळ दिलेलं आहे. आता गरुड भरारी जी आहे ती गरुड भरारी आपल्याला घ्यायला लागणार आहे, बरोबर आहे की नाही? गरुड सुद्धा कसा असतो, गरुडाचं तुम्ही बघितलं का शास्त्र? गरुड आपल्या पिल्लाला एका स्टेज नंतर घरट्याच्या बाहेर ढकलत असतं आणि ढकलल्यानंतर पिल्लू शेवटी त्याच्या पंखात बळ नसतं, त्यामुळे ते असं ग्रॅव्हिटीच्या फोर्सनं खाली जातं. खाली गेले की परत त्याला उचलतं, आणखीन परत पाडायची संदर्भातली प्रक्रिया चालू होते. असं केल्यानंतर हळूहळू त्याच्या पंखात बळ येतं. तशी तुम्ही ही उन्मिलनाची तुमची अवस्था आहे. आज तुमच्या असणाऱ्या पंखामध्ये गरुड भरारीचं बळ जे आहे ते तुमच्या आई वडिलांच्या संस्कारामुळे तुमच्यामध्ये आलेलं आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.